मित्रांनो, जसे एकदा खाल्ल्याने, एकदा जेवल्याने किंवा एक वेळ जेवल्याने शरीराचा विकास होत नाही, त्यासाठी दररोज जेवावं लागतं, दररोज खावं लागतं. त्याचप्रमाणे एकदा अभ्यास केल्याने, एक दिवस अभ्यास केल्याने बुद्धीचा विकास होत नाही, यासाठी दररोज अभ्यास करावा लागतो. म्हणून यासाठी रोज टाकत असलेले मी video रोज पाहत चला आणि जिथून सापडतंय तिथून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला कोन व कोनाचे प्रकार सांगणार आहे. कोनाची व्याख्या पाहू आपण. जेव्हा दोन किरण, दोन रेषा किंवा दोन रेषाखंडांना जेव्हा एक बिंदू सामायिक असतो, अशा आकृतीस कोन असे म्हणतात. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर किरण OA आणि किरण OB या दोन किरणाचा O हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणून या ठिकाणी हा कोन तयार होतो आणि याचं वाचन करतात कोन BOA comma कोन O किंवा कोन AOB. दुसऱ्या आकृतीमध्ये पाहू आपण, इथं या ठिकाणी एक रेषाखंड AB आहे आणि दुसरा BC आहे. तर या ठिकाणी दोन रेषाखंडाचा B हा शिरोबिंदू सामायिक आहे, म्हणून या ठिकाणी आकृती कोनाची तयार होते ती अशी: कोन ABC, कोन B, कोन CBA. या ठिकाणी रेषा AB आणि रेषा CD यांचा P हा सामायिक शिरोबिंदू आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला चार कोन मिळतात. तर पहिला कोन होतो कोन BPD, दुसरा आहे कोन APD, तिसरा आहे कोन APC आणि चौथा आहे कोन CPB. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला कोन मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला कोन याची आकृती व त्याचे माप सांगणार आहे. पहिला कोन आहे शून्य कोन. कोणताही किरण त्याचं माप 0 अंश असतं. किरण OA माप 0 अंश. दुसरा कोन आहे लघुकोन. या ठिकाणी आपण 30 अंशचा लघुकोन घेतलेला आहे. कोन PQR बरोबर 30 अंश. तर लघुकोनाचं माप असतं 0 अंश ते 90 अंशच्या दरम्यान असतं. तिसरा प्रकार आहे काटकोन. या ठिकाणी कोन ABC हा याचं माप या ठिकाणी 90 अंश आहे, म्हणजे काटकोनाचं माप 90 अंश असतं. चौथा प्रकार आहे विशाल कोन. या ठिकाणी आकृती आपण कोन LMN याचं माप 140 अंश काढलेलं आहे. हा विशाल कोन आहे. विशाल कोनाचं माप असतं 90 अंश ते 180 अंशच्या दरम्यान. पाचवा प्रकार सरळ कोन. कोणती रेषा काढली आपण तर त्या रेषेचं माप म्हणजे तो रेषा म्हणजे सरळ कोन असते आणि त्याचं माप असतं 180 अंश. सहावा प्रकार आहे प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आपण 270चा प्रविशाल कोन काढलेला आहे. मग या ठिकाणी जर पाहिलं आपण तर त्याचं माप 180 अंश ते 360 अंशच्या दरम्यान असतं. किती माप असतं? 180 अंश ते 360 अंशच्या दरम्यान असतं. सातवा कोन आहे पूर्ण कोन. पूर्ण कोन म्हणजे वर्तुळ असतं. वर्तुळाला आपण पूर्ण कोन म्हणतो आणि त्याचं माप असतं 360 अंश. आणि आठवा प्रकार आहे शेवटचा सहअवसानी कोन. सहअवसानी कोन म्हणजे ज्या कोनाचे माप 360च्या पटीत असतं. उदाहरणामध्ये 360 अंश, 720 अंश, 1080 अंश अशा प्रकारे. धन्यवाद.